हॅलो नमस्कार. आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर दिवाळीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा, लक्ष्मीपूजनाच्या पण. आणि आज नरक चतुर्दशी आणि लक्ष्मीपूजन हे एकाच दिवशी आलेलं आहे. खरी दिवाळीची सुरुवात ही आजपासून झाल्यासारखी वाटते. पहाटे लवकर उठून उठणं वगैरे लावून त्याच्यामुळे खरोखर दिवाळीला सुरुवात झाल्यासारखी वाटते. आणि लक्ष्मीपूजन आहे, सर्वांना लक्ष्मीपूजनाच्या खूप खूप शुभेच्छा. तुमच्या जीवनामध्ये आनंद, सुख, शांती आणि हास्य जीवनामध्ये कायम राहो आणि येणारं वर्ष हे भरभरून तुम्हाला सगळं काही देवो, तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करो.
व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत लक्ष्मीपूजन आणि बरीचशी काही तयारी कशा प्रकारे केली जाते हे दाखवणार आहे. तर आज बायकांना बरीचशी कामं असतात, रा रांगोळी काढणे, दिवे लावणे, तसेच लक्ष्मीपूजन, स्वयंपाक अशी बरीचशी कामं आपल्याला असतात. चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात.
चार वाजून गेलेले होते. रांगोळी आम्ही काढत होतो, मी आणि माझी मुलगी आम्ही दोघीजणी मिळून काढत होतो. कारण वर्षातून एकच असा मोठा सण आहे जिथे आपण कमी जास्त किंवा किती वेळ लागेल याचा विचार करत नाही. जेवढं आपल्याच्याने करणं होईल किंवा आप जेवढं आपल्याला आवडतं तेवढं आपण उत्साहाने करतो. आणि जवळपास आम्हाला दीड ते दोन तास लागलं पूर्ण रांगोळी काढायला. आ असं लागतंच, कारण आपल्याला विशेष पण करायचं असतं आणि छान पण दिसावं असं आपल्या मनाला वाटतं. आणि दोन तासानंतर पहा, ही माझ्या मुलीने काढलेली रांगोळी आहे. तर मध्ये मी आणि माझे मिस्टर आम्ही दोघंजण मिळून पूजेची तयारी करत होतो, कारण त्याला बरंच काही असं आपण पूजा मांडावी लागते. आपण एकट्याने किती जरी लवकर लवकर केलं तरी पण वेळ होतोच. मग यांनी पण मदत केली आणि आम्ही दोघांनी पूजा मांडली. त्याच्यामध्ये आम्ही जिजाऊंची पण प्रतिमा ठेवली, कारण त्यांचे विचार, त्यांची जे शिकवण होत ती आपल्या सर्वांना माहिती आहे. म्हणून लक्ष्मीपूजनेमध्ये आम्ही जिजाऊंची पण पूजा केली. आणि इथं आरती वगैरे झाल्यानंतर मिस्टरांनी जिजाऊ वंदना पण घेतलेली आहे. त्याचा मी नंतर तुम्हाला स्पेशल एक छोटासा व्हिडिओ टाकेन. कोणताही सण म्हटलं की आपल्या बायकांची धावपळ, कामाची घाई किंवा बरंचसं काही वाढत जातं, पण आपण केल्यानंतर आपल्या मनाला पण तितकंच समाधान वाटतं आणि छान पण वाटतं, कारण तेच त्यातच सगळं आपल्याला सुख वाटतं आणि मनाला शांती पण मिळते. आता इथं मिस्टरांनी जिजाऊंच्या फोटोची आणि शिवरायांच्या फोटोची वरी पूजा वगैरे करून घेतली.
सांगा गजानन महाराज की जय. करता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा देवाची, सर्वांगी सुंदर ओटी शेंदुराची, कंठी जळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान श्रवणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्नखचित भरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंझुनते नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान श्रवणे मात्रे मान कामना पूर्ती.
लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास नामाचा वाटपावे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव. मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान, श्रवणे मात्रे मान, कामना पूर्ती. जय देव जय देव. दुर्गे दुर्घट भारी तुझ संसारी, अनाथ नाथे आंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाते वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवर विश्वरवरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. त्रिभुवनी पाहता आता तुझैसी नाही, चारी श्रमले परंतु न बोलले काही, साही विवाद पडता पडिलो प्रवाही, ते तू भक्तालाही पावीस लवलाही. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवर तारक संजीवनी. जय देवी जय देवी. प्रसन्न वदने प्रसन्न होसी निजाता, क्लेशापासून सोडी तोडी भवपाशा, अंबे तुझ वाचून कोण पुरवील आशा, नरहर तल्लीन झाला पदपंकजलेशा. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. भवं भवानी तुलसी हरी लोटांगण वंदिन चरण रूप तुझे, प्रेमे आलिंगन अनंत पूजन, वाणी वाणी नमे नमः. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यं सकलं परस्मै नारायणाय ते समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णं दामोदरं वासुदेव हरे, श्रीधरं माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
इथं मी नैवेद्यासाठी पुरणपोळी केली होती आणि अशा प्रकारे आम्ही लक्ष्मीपूजन सर्व काही करून घेतलं. तुम्हाला कशी वाटली ही पूजा नक्की सांगा.
हॅपी दिवाळी. सगळ्यांना तुम्ही दिवाळीच्या शुभेच्छा द्या आता.
सर्वांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपल्या आयुष्यात सुख समृद्धी घेऊन येवो. धनलक्ष्मी, धान्यलक्ष्मी, धैर्यलक्ष्मी आणि शौर्यलक्ष्मी, विद्यालक्ष्मी, कार्यलक्ष्मी, विजयालक्ष्मी, राजलक्ष्मी या दीपावलीच्या अष्टलक्ष्मी तुमच्यावर धनाचा वर्षाव करो आणि तुम्हाला पुनश्च एक बार दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा.
सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. तुमच्याही आयुष्यामध्ये खूप भरभराट आणि उत्साह, आनंद आणि हास्य कायम राहो हीच देवीच्या चरणी प्रार्थना. आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत महालक्ष्मीची पूजा म्हणजेच आपलं लक्ष्मीपूजन शेअर केलेलं आहे. तुम्हाला कसं वाटलं मला कमेंट करून नक्की सांगा.
आणि आता पूजा वगैरे करून घेतल्यानंतर सगळीकडे दिवे लावायची वेळ झालेली होती. मग आता दिवे लावून घेत होते. दिवे लावत असताना मुलगी इकडे बघ म्हणून फोटो काढून घेत होती. म्हटलं काढ, तुझी पण घाई एकच असते, कारण मुलांना वाटतं की आपण पण असे वेगवेगळ्या छान छान फोटो काढाव्यात म्हणून. आणि आता सगळीकडे दिवे लावल्यानंतर पण खूप छान वाटतं आपल्याला. आणि हे आहेत दिवाळीसाठी थोडेसे काढलेले आम्ही फोटो, ते तुमच्यासोबत मी शेअर केले.
हॅपी फॅमिलीला, सबस्क्रायबर्सना, सगळ्या सबस्क्रायबर्सना माझ्याकडून दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. मी माझ्यापर्यंत पोहोचल्यात, मी तुमच्यापर्यंत पोहोचली, सगळ्यात चांगली माझ्यासाठी गोष्ट असेल आणि कायमस्वरूपी आठवणीत राहील. हीच माझ्यासाठी खूप मोठी दिवाळीची भेट म्हणावं लागेल. आणि पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर करा आणि सबस्क्राईब करून समोरचे बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे मी बनवलेले व्हिडिओ तुम्ही सर्वात अगोदर पाहू शकाल. चला तर मग पुन्हा भेटू आपण एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. हॅपी दिवाळी, शुभरात्री.